नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. बघा, आज आज जो कन्सेप्ट आहे पहा, रोजच्या वापरातील ही इंग्रजी वाक्य पाठच करा. बघा, मी ज्या वाक्यरचना देतो ह्या तुमच्या जे रोजच्या तुमच्या दैनंदिन वापरात आहे, म्हणजे क्षणाक्षणाला तुम्ही त्या वाक्यरचना वापरू शकता. मी अशाच वाक्यरचना फक्त मी ह्या चॅनलवर आणि ह्या लेक्चरमध्ये मी अशा लेक्चरमध्ये मी घेत असतो. बघा, तुम्ही हे लेक्चर शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की आपण नेमकं बोलताना कसं चुकतो, मग ती वाक्यरचना इंग्रजीमध्ये कशी असायला पाहिजे, हे तुमचे कन्सेप्ट क्लिअर होऊन जाते. बघा, पहिली जी वाक्यरचना आहे, त्याला माझं नाव बरोबर उच्चारता येत नाही. त्याला माझं नाव बरोबर उच्चारता येत नाही. आता इथं तुम्ही काय डझंट वापरणार, इथं डझंट नाही, इथं तुम्हाला कॅनॉट वापरायचं आहे. बघा त्याची वाक्यरचना, ही कॅनॉट, पहिली वाक्यरचना, he cannot pronounce my name correctly. बघा, आपण इथं काय करणार, do not वापरणार. इथं do not नाही, कॅनॉट येतं. त्याच्यानंतरच पहा, मला माझा पेन कुठे सापडत नाहीये. मला माझा पेन कुठे सापडत नाहीये म्हणजे घरात कुठेतरी पडला असेल. Same, I cannot find my pen anywhere. इथं तुम्हाला डझंट नाही, कॅनॉट घ्यायचंय. ओके, आता हे माझा पेन सापडत नाहीये म्हणलं तर काय होणार, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. तुमचा ग्रह काय होणार, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स आहे की नाही. पण ते वाक्य तुम्ही कुठं बोललं जाणार, कॅनॉट मध्ये. बघा, कॅनॉटचा एक अर्थ होतो की मी करू शकतो किंवा मी करू शकत नाही, पण त्याचा एक तिसरा एक अर्थ काय होतो की सेम जो तुम्ही simple present tense continuous present tense मध्ये अर्थ घेता ना, तसाच सेम अर्थ होतो. ते काय मोजक्याच वाक्यरचना, त्यांचा तुम्ही थोडासा सराव केला, पाठ केलं की तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर बघा, मला चष्म्याशिवाय बरोबर दिसत नाही. मला चष्म्याशिवाय म्हणजे I cannot see see well without glasses. Glasses म्हणजे काय, तुमचा चष्मा. हा लक्षात, त्याला स्पेक्स पण तुम्ही म्हणू शकता. आम्हाला अंधारामुळे काहीच दिसत नव्हतं. आम्हाला अंधारामुळे काहीच दिसत नव्हतं. We could not, आता हे past, we could not see anything because of darkness.
त्यानंतरची पहा वाक्यरचना. मला तुझा आवाज ऐकू येत नाहीये, मोठ्याने बोल. I cannot hear you your voice voice speak loudly. I cannot hear you your sorry I cannot hear your voice, speak loudly. म्हणजे मला तुझा आवाज ऐकू येत नाहीये, जरा जोराने बोलशील का? मला ही गाठ निघत नाहीये, खूपच घट्ट आहे. मला ही गाठ निघत नाहीये, खूपच घट्ट आहे. I cannot, आता टाय म्हणजे काय? बांधणे. त्याच्या आधी अन लावलं की सूट म्हणजे काढणे. आलं लक्षात? निघत नाहीये, आलं लक्षात? म्हणजे त्याचं negative. I cannot untie this knot. हे नॉट म्हणजे काय? गाठ. It is too tight. त्यानंतर पहा, आपण नकारात्मक विचार करता कामा नये. आपण नकारात्मक विचार करता कामा नये. We must not think negatively. We must not think negatively. याचा मराठीमध्ये अर्थ काय होता? आपण नकारात्मक विचार करता कामा नये. ह्या वाक्यरचना लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून, आणि आहे तसंच इंग्लिशमध्ये ह्या वाक्यरचना पाठ करा आणि तुमच्या रोजच्या वापरामध्ये ह्या वापरा. त्यानंतरची वाक्यरचना पहा. आपल्याला एक दुसऱ्याचं घे काही घेणं देणं नाही. आपल्याला एक दुसऱ्याचं किंवा एकमेकांचं काही देणं घेणं नाही. We do not owe each other anything. त्यानंतरची पहा, आम्ही अद्याप कुठल्याही निर्णयावर पोहोचलेलो नाही आहोत. We haven't reached any decision.
it. त्यानंतरचं पहा, तो माझ्या कमऱ्यापर्यंतही येत नाही. तो माझ्या कमरेपर्यंतही येत नाही. He doesn't even come up he does not even come up to my waist. इथं तुम्ही टिल नाही वापरू शकत, तिथं तुम्हाला टू वापरायचंय. लक्षात घ्या, काही गोष्टी फसव्या असतात, त्याच्यामुळे आपण फसतो. मी त्याला या नोकरीसाठी योग्य समजत नाही. मी त्याला ह्या नोकरीसाठी योग्य समजत नाही. तुम्ही असं म्हणू शकता की मी त्याला ह्या कामासाठी योग्य समजत नाही. नोकरीच्या ऐवजी काम सांगा, हे की नाही? पण वाक्यरचना कशी बनवायची ते पाहून घ्या. I don't consider him suitable for this job. For this job. आता धिस जॉबच्या ऐवजी जॉबच्या ऐवजी फक्त वर्क लिहा. फॉर this work म्हणजे मी ह्या कामासाठी त्याला योग्य समजत नाही. I do not consider him suitable for this work किंवा जॉब. ती स्वयंपाक वगैरे काही करत नव्हती, ती नुसतं बसून होती. म्हणजे नुसती बसून राहायची. काय? ती स्वयंपाक वगैरे काही करत नव्हती, ती नुसती बसून राहायची किंवा राहत होती. क्या ही वाक्यरचना? She wasn't cooking she wasn't cooking or anything, comma, she was just sitting. आलं लक्षात? पैसे झाडाला लागत नाही. पैसे झाडाला लागत नाहीत. आपण बोलतो, ही रोजच्या वापरातली वाक्यरचना आहे. बोलतो, ऐकतो. Money doesn't grow on on a tree. Money doesn't grow on a tree. त्याच्यानंतरच पहा, मी हे मुद्दाम केलं नाही. मी हे मुद्दाम केलं नाही. I didn't किंवा I did not do this purposely.
I did not do this purposely म्हणजे मी हे मुद्दाम केलं नाही. बघा, ह्या रोजच्या वापरातल्या वाक्यरचना तोंड पाठच करा. साधारण मी मोजले नाहीये, असतील एक दहा आणि पंधराच्या आसपास असतील, पण खूप तुम्हाला सोपं जाईल इंग्लिश बोलायला. आणि ह्या वाक्यरचनांमध्ये काय डाऊट असेल किंवा तुम्ही मला सजेस्ट करा काही वाक्यरचना, जसं मी तुम्हाला इंग्लिशमध्ये नेक्स्ट सेशनमध्ये मी लिहून तुम्हाला देईन मी. ओके, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ही माहिती जर तुम्हाला खरंच योग्य वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.